सर्व शेतकऱ्यांना सूचित करण्यात येते की आनंदाची बातमी आहे की बाबा कशा माध्यमातून कर्जमाफीचा विषय मोठ्या प्रमाणामध्ये गाजत आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये गाजत असताना शेतकऱ्याच्या कोणत्या पद्धतीने शेतकऱ्याची कर्जमाफी होणार आहे आणि कशा पद्धतीने होणार आहे आणि कोणाचं पंचवीस टक्क्यामध्ये माफ होणार आहे आणि कोणाचं पंचवीस टक्के आणि कोणाचं शंभर टक्क्यामध्ये कोणाचं सरसकट कर्ज माफ होणार आहे आणि याच्यामध्ये नेमकी याच्यामध्ये माननीय फडणवीस साहेबांनी आट कशा पद्धतीने लावली आहे आणि याच्यामध्ये कोणते शेतकरी याच्यासाठी पात्र होणार आहे आणि कशा पद्धतीने याच्यामध्ये मोबदला मिळणार आहे आणि याचे सविस्तर डिटेल आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. आणि याच्यामध्ये जिल्हे कोणकोणते पात्र आहेत, याच्यामध्ये पहिल्या चोवीस जिल्ह्याचा समावेश केलेला आहे. चोवीस जिल्ह्यामध्ये कोणकोणते जिल्हे आहेत आणि कशा पद्धतीने याची कर्जमाफीचे तुमचं एक लाख कर्ज असेल, दोन लाख कर्ज असेल किंवा तीन लाख कर्ज असेल किंवा पाच लाख रुपये कर्ज असेल, याच्यामध्ये कशा पद्धतीने तुमच्या आर्थिक निकषावर आणि आर्थिक तुमच्या ज्या उत्पन्नाच्या दाखल्याच्या प्रमाणे कशा पद्धतीने हे केलेलं आहे आपण याचं सविस्तर डिटेल आपण या माननीय कृषी मंत्री नेमके साहेब काय म्हटले आणि पर म्हणजे न्यूजच्या माध्यमातून जेव्हा पर परिषद झाली होती तेव्हा माननीय फडणवीस साहेबांनी नेमके काय म्हटलेले आहे, आपले माननीय मुख्यमंत्री आणि माननीय कृषी मंत्री यांच्या यांच्या न्यूजच्या माध्यमातून अनेक प्रकारचे संवाद निर्माण झालेले आणि याच्यामध्ये विरोधी पक्ष असतील, भाजपचे नेता असतील, अशा अनेक माध्यमातून कर्जमाफीचा विषय मोठ्या प्रमाणामध्ये चर्चा चालू आहे. पण अद्यापही कुठल्याही प्रकारचा कर्जमाफीचा विषय किंवा कर्जमाफी कधी होणार आहे आणि शासनाकडे राज्य शासनाकडे कशा पद्धतीने यांच्याकडे रीती म्हणजे याच्यामध्ये पैसा आहे का नाही किंवा लाडक्या बहिणीमुळे त्यांच्यामुळे आर्थिक बळ म्हणजे आर्थिक बळाची भांडवलता किंवा पैशाचा अभावामुळे शेतकऱ्याला सहा महिने ते चार महिने वाट बघावी लागणार आहे का किंवा शेतकऱ्याची कर्जमाफी कधी होणार आहे याचं सविस्तर डिटेल आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. Shivaji Classes Agriculture, मी शिवाजी सारंग तुमच्या या युट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. आता आपल्याला बघायचं आहे की बाबा नेमकी कर्जमाफीचा विषय नेमके सरकार या याच्याबद्दल का बोलत नाही, म्हणजे याच्यामध्ये लाडक्या बहिणीसाठी दर महिन्याला याच्या कोट्यावधी रुपये आपल्याला द्यावे लागणार आहे, पण शेतकऱ्याकडे कुठल्याही प्रकारचं लक्ष केंद्रीय सरकार करत नाही. आता यांनी माननीय कृषी मंत्री साहेबांनी माणिकराव कोकाटे साहेबांनी त्यांच्या जेव्हा न्यूजच्या माध्यमातून त्यांनी म्हटलेलं होतं की बाबा न्यूजच्या माध्यमातून किंवा न्यूजवाल्यांनी प्रश्न विचारला होता की माननीय कृषी मंत्री साहेबांना की बाबा शेतकऱ्याची कर्जमाफी कधी होणार आहे. आता माननीय कोकाटे साहेबांनी म्हटलेलं आहे की बाबा मी कृषी मंत्र्याच्या पदाचा भागीदार आहे आणि म्हणजे या कर्जमाफीचा जे शासन म्हणजे जे माननीय मुख्यमंत्री आहेत फडणवीस साहेब त्यांच्याकडे पाठपुरावा मी केलेला आहे आणि त्याच्यानंतर कृषी विभागाकडे त्यांनी पत्र पण पाठवलेलं आहे की बाबा जे काही शेतकऱ्याचं कर्ज आहे किती पत तीन लाख आहे, दोन लाख आहे, कशा पद्धतीने आहे, त्यांची यादी पण मागवण्याचा त्यांचा पाठपुरावाच्या कृषी विभागाच्या माध्यमातून कृषी सहाय्यकाच्या माध्यमातून, कृषी विभागाच्या माध्यमातून आपल्याला डाटा मिळालेला आहे. आता नेमकं माननीय कोकाटे साहेब म्हटलेले काय आहे की बा माननीय मुख्यमंत्री साहेब यांचा कर्जमाफीचा विषय त्यांचा आहे आणि त्याच्यानंतर दहा ते पंधरा दिवस झालं एक माननीय उप मुख्यमंत्री असलेले अजित पवार साहेबांनी तर म्हटलेलं आहे की बाबा ते की बाबा आम म्हणजे आथरून पांघरून पाय पसरवण्यासाठी असे शब्द त्यांनी वापरले. बाबा कर्जमाफीचा विषय असा आहे की बाबा शेतकऱ्याची कर्जमाफी होणार आहे का ना, म्हणजे माननीय जे त्यांच्या मुख्यमंत्रीच्या म्हणजे आपल्या मंत्रिमंडळामध्ये स्थापन असलेले उपमुख्यमंत्री असलेले असे शब्द जर उच्चारत असतील किंवा आता विधानसभेच्या अगोदर त्यांनी माननीय शिंदे साहेब जेव्हा मुख्यमंत्री होते त्या टायमिंगला त्यांनी त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये प्रसिद्ध केलं होतं की बाबा आम्ही कर्जमाफी लवकरात लवकर करणार आहोत. आता त्यांच्यामध्येच माननीय फडणवीस साहेब आता मुख्यमंत्री आहेत, त्यांच्या माध्यमातून त्यांनी परिषदेच्या माध्यमातून म्हटलेलं आहे की बाबा आम्ही शेतकऱ्याचं कर्जमाफी करणार आहोत आणि केंद्र शासनाकडे त्यांचा प्रस्ताव मांडलेला आहे. प्रस्ताव मांडलेला चाळीस हजार कोटी रुपयाचा निधी केंद्र शाख केंद्र शासनाकडे आम्ही पाठवलेला आहे. केंद्र शासनाने त्यांची मंजुरी पण दिलेली आहे. म्हणून याच्यामध्ये आनंदाची बातमी अशी आहे की बाबा शेतकऱ्याचं लवकरच कर्ज माफ होणार आहे. आता याच्यामध्ये शेतकरी याच्यासाठी कोणते पात्र आहेत? आता याच्यामध्ये जे तुमचा उत्पन्नाचा दाखला आहे म्हणजे तुमचं तीन लाखाच्या मधात किंवा साडेतीन लाखाच्या मधात जर तुमचं वार्षिक उत्पन्न जर असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये पन्नास टक्क्याच्या रकमेमध्ये कर्जमाफीमध्ये तुम्ही बसणार आहोत. त्याच्यानंतर तुमचं जर तीन लाखाच्या जर कमी जर उत्पन्न असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये शंभर टक्क्यामध्ये बसणार आहे. आणि त्याच्यानंतर तुमचं जर पाच लाखापर्यंत इन्कम जर असेल, तुमचं उत्पन्नाचं जे प्रमाणपत्र तुम्ही काढत असाल तलाठी कार्यालयापासून, त्याचं जर उत्पन्न जर तुमचं पाच लाखापर्यंत असेल तर तुम्ही याच्यामध्ये पंचवीस टक्क्याच्या खाली बिल किंवा याच्यामध्ये जे गो खरंच जे शेतकरी ग गरीब आहेत किंवा राबराब कष्ट करून शेतीमध्ये राबराब राबत असतो त्या शेतकऱ्याला याचा मोबदला कर्जमाफीचा मिळणार आहे. आता याच्यामध्ये कृषी विभागाकडून अशी माहिती म्हणजे त्यांनी हे केलेलं आहे की बाबा कोणते शेतकरी याच्यासाठी पात्र होणार आहेत आणि कशा पद्धतीने यांना जे शेतकरी खरंच गरीब आहेत आणि कशा माध्यमातून यांना खरंच गरज आहे अशा माध्यमातून त्यांनी उत्पन्नाच्या आधारे माननीय फडणवीस साहेबांनी यांच्या माध्यमातून त्यांनी निकष लावण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि सरसकट कर्जमाफीचा विषय त्यांनी थोडा दूर ठेवलेला आहे आणि सरसकट कर्जमाफी व्हायला पाहिजे. म्हणजे तुमचं जर दोन लाख कर्ज असेल किंवा आता याच्यामध्ये कर्जमाफीचा विषय दोन हजार म्हणजे महात्मा फुले महात्मा फुले कर्जमाफी योजना मागच्या एकोणीस मध्ये काढलेली होती, जेव्हा ठाकरे साहेब जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा त्यांनी हे केलेलं होतं. त्याच्या पाठपुराव्यामध्ये मोठ्या प्रमाणात कर्जमाफी झाली होती, महात्मा ज्योतिबा फुले यांच्या कर्जमाफी योजना होती. आता त्याच्याच माध्यमातून डीबीटीच्या माध्यमातून तसेच केवायसीच्या माध्यमातून तुम्हाला फिंगरच्या माध्यमातून तुमचे किती कर्ज आहे काय आहे त्याचं सर्व डिटेल, तुमचं दोन लाख असेल, तीन लाख असेल, चार लाख असेल कर्ज, अशा माध्यमातून त्यांचा डाटा जमा केला जाईल. त्याच्यामध्ये अंदाजे त्यांची रक्कम त्यांनी केंद्राकडे प्रस्ताव पाठवलेला आहे की चाळीस चाळीस हजार कोटी रुपयाचा एवढा निधी जर राज्य शासन म्हणजे आपल्या महाराष्ट्राचं जर कर्जमाफी जर करायची असल्या चोवीस आता आतापर्यंत चोवीस जिल्ह्याची नावं आलेली आहेत. आता जिल्हे चोवीस जिल्हे कोणकोणते आहेत आपल्याला सविस्तर बघायचं आहे. आता याच्यामध्ये आहे पालघर जिल्ह्यामध्ये आलेला आहे, त्याच्यानंतर सिंधुदुर्ग आहे, रायगड आहे, रत्नागिरी आहे, जळगाव आहे, त्याच्यानंतर धुळे आहे, अहमदनगर आहे, नंदुरबार आहे, पुणे आहे, सोलापूर आहे, त्याच्यानंतर कोल्हापूर आहे, जालना आहे, सध्यामध्ये सातारा आहे, नागपूर आहे, बीड आहे, छत्रपती संभाजीनगर आहे, नांदेड आहे, पुणे आहे, रायगड आहे, हिंगोली आहे, परभणी आहे, यवतमाळ आहे, लातूर आहे आणि ठाणे जिल्ह्यामध्ये. आता एवढ्या जिल्ह्याचा आपल्याला अपडेट आलेला आहे आणि एवढ्या जिल्ह्याच्या कृषी विभागाच्या माध्यमातून त्यांचा डाटा जमा करण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे आणि या माध्यमातून एवढ्या जिल्ह्याचे कर्जमाफीचा विषय पहिल्या टप्प्यामध्ये यांचं काम पूर्ण होणार आहे आणि याच्यामध्ये कशा पद्धतीने आता याचे निकष लावतील, काय होतील आणि लवकरात लवकर डीबीटीच्या माध्यमातून कर्जमाफी लवकरच होणार आहे. आणि जर आता याच्यामध्ये तुम्हाला थोडी वेळ तुम्हाला प्रतीक्षा पण करावी लागणार आहे आणि याच्या माध्यमातून आपल्याला बघायचं आहे. अशा पद्धतीने एवढे जिल्हे याच्यामध्ये चोवीस जिल्ह्यात घेतलेले आहेत. चोवीस जिल्ह्याच्या माध्यमातून आपल्याला केंद्र शासनाच्या माध्यमातून चाळीस हजार कोटीचा एवढा असा आपल्याला निधी निर्माण झालेला आहे आणि आता याच्यामध्ये केंद्र शासनाने मंजूर पण केलेला आहे. आता माननीय फडणवीस साहेब आणि माननीय कृषी मंत्री साहेबांच्या माध्यमातून आणि अनेक विरोधी नेत्यांनी पण कर्जमाफी विषयी त्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये त्यांनी राबवलेला आहे आणि बरेच याच्यामध्ये शेतकऱ्याच्या कर्जमाफीचा विषय आणि कर्जमाफी शंभर टक्के व्हायलाच पाहिजे. आणि तुमचं नेमकं मत काय आहे आणि तुमचं कर्जमाफी व्हायला पाहिजे का सरसकट व्हायला पाहिजे का निकष लावायला पाहिजे, काय आहे तुमच्या व्हिडिओच्या माध्यमातून आणि कमेंट बॉक्समध्ये तुम्ही सांगू शकता आणि तुम्ही प्रश्न पण विचारू शकता. कर्जमाफी कशा पद्धतीने व्हायला पाहिजे आणि कशा पद्धतीने सरसकट व्हायला पाहिजे. एकोणीस ते दोन हजार चोवीस या दरम्यान जेवढे काही शेतकऱ्याचं थकबाकी जेवढं कर्ज आहे तेवढं त्यांच्या थकबाकीचं कर्जमाफी होणार आहे, एवढं निश्चित आहे. तुम्हाला जर काही बँकेचे पत्र वगैरे येत असेल तर तुम्ही त्यांच्याकडे दुर्लक्ष करता, त्यांच्या बँकेच्या माध्यमातून थोडा वेळ थांबायचा आहे आणि कर्जमाफीचा विषय नेमका काय आहे त्यांनी सविस्तर माहिती बघायचं आपल्याला. जर तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, फॉलो करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचू.